नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. कोमलचा किचनमधून आवाज येतोय मम्मा. तर मंडळी, आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस आणि विशाल रात्री ऑफिसमधनं आले आणि आमचा मस्त एन्जॉय चालू आहे. थोडं लेट उठलो आहे आणि घरातलं आवरायचं चालू आहे, कारण खूप थकलो, काल खूप थकलो, त्यामुळे मग दुपारी पण छान आराम केलाय. झाली आहे संध्याकाळ. विशालला म्हटलं ओवाळून घेते, मग तुम्ही ऑफिसला, कारण सकाळी खूपच उशिरा, म्हणजे एक अंदाज पार झाला होता. मी पहाटे 4 वाजता झोपली, मला खूप उशिरा जाग आली सकाळी. विशालने पण मला उठवलं नाही, झोपू दिलं. कोमल पण बोलली, कोमल पण सकाळी 4ला झोपली होती. ती बोलती कुठे उठायलाच नव्हतं. म्हटलं ठीक आहे, झोपा, करा आराम आजच्या दिवस, कारण एवढं दगदग, एवढं थकवा आलेला होता, तर म्हटलं आराम पण गरजेचा आहे. आणि दुपारी पण जेवण केलं आणि लगेच झोपले. तर हो, आज आहे पाडवा, तर विशालला ओवाळते आणि मला ताटं वगैरे द्यायचं आहे शेजाऱ्यांना, ते तुमच्यासोबत शेअर करते. शेजार धर्म हा खूप महत्त्वाचा आहे. पहिले नातेवाईकांना नाही पण शेजाऱ्यांना मान द्या, त्यांना विचारा, कारण आहे ना आपल्याला काही प्रॉब्लेम असला, काही इश्यू झाला तर धावत आपले शेजारी आपल्या कामी येतात, नंतर नातेवाईक येतात, नंतर आई वडील येतात, नंतर सगळं होतं. पण आपल्याला काय प्रॉब्लेम असेल ना तर आपल्याला डॉक्टरकडे जरी जायचं असेल आणि जास्त काही इमर्जन्सी असेल ना तर शेजारचे लोक सोबत असतात. असं आता आर्विशच्याच बाबतीत किती काही वेळ झाला तरी दादा पटकन निघतात आणि दादा पोचतात. पण दादा आता गावाला गेलेले आहेत, भाऊबीजला पण दादा नाही आहेत. दादा मला असं वाटतं जेव्हा येतील तेव्हा दादाची माझी भाऊबीज होईल असं. आणि बघू, पण बाकीचे बाबर काकी झाले, पिसे काकी झाले, त्याच्यानंतर अजून एक काकी आहेत तिकडे, असं सर्वांना फराळाचं ताट द्यायचं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते, ते तुमच्यासोबत शेअर करेल आता. आणि अजून म्हणाल तर खूप छान दिवाळी एन्जॉय चालू आहे, सुट्टी आहे ऑफिसला, त्याची मज्जा येते. बोल.
काय बोलू मी आता?
ठीक आहे, चला मग विशालला ओवाळते आणि तुम्हाला दाखवते. तर विशालला ओवाळायला घेते आहे आता पाडवा. आणि तुमच्या विशाल दादांनी मला गिफ्ट नाही आणलेलं काहीच.
लावायचं तुला? लाल लावायचं.
हे बसले ओवाळायला.
सदा सुखी रहो.
गिफ्ट.
एक एक एक.
मला पाडव्याचं गिफ्ट नाही मिळालेलं आहे. आता मी रुसून फुगून बसणार आहे विशालवरती. जोपर्यंत गिफ्ट देणार नाही तोपर्यंत बोलणार नाही. असं मी काही करणार नाहीये. त्यांची मर्जी, दिलं तर दिलं, नाही दिलं तर नाही दिलं, ठीक आहे. हा, याच्या पाया पडायचंय बस. गिफ्ट बोलतो पाया पड माझ्या. ठीक आहे, झालं. ठीक आहे मंडळी, अशा प्रकारे पाडवा हा साजरा झालेला आहे. आणि आता मला अशा प्रकारे पाडवा झालेला आहे आमचा साजरा. मला काही गिफ्ट नाही मिळालं, ठीक आहे, नाही दिलं तर नाही दिलं, काय हरकत नाही. पण आता मला आमच्या शेजारच्यांना फराळ द्यायचा आहे, म्हणजे फराळाची ताट द्यायची आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल मी. बोला.
दारूचं दूध आणलंय मी आता.
बघा, व्हिडिओ चालू आहेत आणि माझी नक्कल करतात मागे. बस जसं तुम्हाला सांगितलं मी आता दूध घेऊन आलोय असं बोलताय.
ऐक ना, मोबाईल बनेल तो बोलला 9:30 10 वाजेपर्यंत बनवून देतो.
आज रात्री काय कोमलचा मोबाईल रिपेरिंगला टाकलाय, 9:30 पर्यंत बनवून देईल असं. म्हणजे कोमलला रात्री आहे मोबाईल. सिम सिम तिथं सिम झाला.
दोन सिम आहे.
हो.
दोन. हा आहे मक्याचा चिवडा. मी मक्याचा चिवडा बनवते कारण आमच्या घरात तोच आवडतो आणि छान लागतो, खूप सुंदर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा मक्याचा चिवडा, खूप भारी लागतो आणि खूप सोपा पण आहे बनवायला.
ऐक ना आरती, पिन भेटली का सेफ्टी?
बोला. सेफ्टी पिन नाही का हो
पिनचा चार्जर वगैरे.
तर मंडळी, हे आहे फराळाचं ताट आणि आता हे ताट पिसे काकींना जाईल. बाबर काकींचं ताट आलेलं आहे, त्याच ताटात बाबर काकींना देईल असं. आणि तुम्ही इकडे बघा, इकडे आहे चिवडा, करंजा, शंकरपाळ्या आणि हे काजू कतली ठेवलेली आहे ताटामध्ये. असं पूर्ण ताट छान सजवलेलं आहे मी फराळाने. आणि अजून मला बाबर काकी, त्याच्यानंतर पिसे काकी, भाभीच्या घरी आणि खाली धरमसिंग म्हणून भैया आहे, जे आमची चक्की असते, चक्कीवाले दादा आहेत, त्यांच्याकडे हा फराळ द्यायचा आहे मला. सगळं असं मॅनेज करायचं आहे. तर चला दाखवते तुम्हाला. मंडळी, रात्री तुम्ही पाहिलं की विशालला ओवाळलं, त्याच्यानंतर मी शेजारच्यांना फराळाचं दिलं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केला. पण आता झालेली आहे सकाळ आणि आज आहे भाऊबीज. तर आजचा दुसरा दिवस म्हणजे आहे भाऊबीजसाठी. तर भाऊबीजचा स्पेशल असा व्हिडिओ बनवण्याचा विचार केला आहे की पिंकीताई, कल्याणीताई या सगळ्या त्यांनी येतील आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओची सुरुवात करेल. म्हणून मग आता काय करते, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. सकाळचं रुटीन चालू आहे घरात, सॉरी म्हणजे नाश्ता, चहा वगैरे या सगळ्या गोष्टी चालू आहे.
तर मग हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.